मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे अमरावती जिल्ह्यातील महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेल्या एका सुप्रसिद्ध देवस्थान येथे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, मी आहे bahiram येथे. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी एक दिवाळीनंतर, नाग दिवाळीनंतर एक मोठी यात्रा भरत असते आणि या यात्रेला संपूर्ण विदर्भातून खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येत असतात. या यात्रेमध्ये या यात्रेचा आनंद घेण्यासाठी सुमारे एक महिना चालणारी ही यात्रा या ठिकाणी भरत असते. तर माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता bahiram देवस्थान. आत कसं आहे हे देवस्थान, कशा प्रकारची मूर्ती आहे, कोणत्या देवाचे पूजन या ठिकाणी केले जाते, याबाबतची संपूर्ण माहिती आपणास आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, आज आपण पाहूया bahiram देवस्थान. तर मित्रांनो, या पायऱ्या आहेत, जवळपास शंभर दीडशे पायऱ्यांनी मी वर आलेला आहे. मी थोडंसं एक तुम्हाला पायऱ्यांचा नजारा दाखवतो पाठीमागे वळून. हा बघा, हा संपूर्ण परिसर, या आहेत पायऱ्या आणि आपल्याला गेट पण दिसत असेल खाली. बघा, मी थोडंसं झूम करून दाखवतो आपल्याला. ते आहे गेट. या गेटने आम्ही आत आलेला आहोत. जर आपल्याकडे काही वाहनं असतील तर आपण वाहनांनी थेट वरती येऊ शकतो. बघा, काही लोक येत आहेत वरती. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता मंदिराकडे. आणि हे आहे गेट. या गेटवर तुम्ही एक भली मोठी घंटा लागलेली पाहू शकता. हे बघा, ही घंटा बघा किती मोठी घंटा आहे. वैशिष्ट्य म्हणता येईल या ठिकाणचं. तर चला मित्रांनो, आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि घेऊया दर्शन bahiram बाबांचं. या ठिकाणी असे कठडे केलेले आहेत, परंतु आता गर्दी नसल्यामुळे याची काही गरज नाही ॲक्च्युली. आम्ही आता मुख्य मंदिरात प्रवेश केलेला आहे आणि हे आहे मुख्य मंदिर. शेंदुराने रंगवलेली जी मूर्ती दिसत आहे, हे मुख्य मूर्ती bahiram बाबाची. हे बघा, तर असं हे स्वयंभू स्थान. या ठिकाणी खूप भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात दर्शनाकरिता. मित्रांनो, आपण पाहू शकता ही मूर्ती अवाढव्य अशी मूर्ती. आधी असं म्हणतात की फक्त सुपारी सुपारीपासून सुरुवात झाली होती या देवाची. आणि इथे एक प्रथा आहे शेंदूर आणि लोणी लावण्याची. शेंदूर आणि लोणीचं मिश्रण करून या ठिकाणी लावल्या जाते आणि याचा आकार तुम्ही आज पाहू शकता, भव्य असा हा आकार bahiram बाबांचा. असे भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहे. काही भाविक बसलेले आहेत. चला आपण एक प्रदक्षिणा मारूया मंदिराला, एक संपूर्ण प्रदक्षिणा मारूया. बघा, म्हणजे तुम्हाला मागच्या साईडला देखील bahiram baba कसे दिसतात ते दिसेल. बघा, तर असं हे मंदिर बघू शकता आपण. ही झाली आमची प्रदक्षिणा पूर्ण. वरचा भाग मंदिराचा, मंदिराच्या अगदी समोर पाहू शकता आपण एक सुंदर नंदीची मूर्ती आणि त्याच्या सभोवताल त्रिशूल आणि हा मंदिराचा सुंदर परिसर बघा. भाविक अजूनही दर्शनाकरता येत असल्याचे आपल्याला दिसून येते. संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत, तरी देखील या मंदिरामध्ये गर्दी आपण पाहू शकता. बघा मित्रांनो, सुंदर परिसर. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर मला एक अशी माहिती मिळाली की पायऱ्यांच्या सुरुवातीलाच आधी बळी देण्याची प्रथा होती, कुप्रथा म्हणता येईल. तर बोकडाची बळी या ठिकाणी दिल्या जायची, परंतु गाडगेबाबांनी स्वतः पुढाकार घेऊन या ठिकाणी येऊन त्यांनी ही प्रथा बंद पाडली आणि तेव्हापासून अजिबात अशा प्रकार या ठिकाणी होत नाही. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे.
ही जी यात्रा आहे ना, पुरातन काळापासून हे मंदिर बनलेलं आहे. आमचे वडील वगैरे होते तेव्हापासून आहे. आम्ही आता समजून घ्या, माझं वय सहासष्ट वर्षाचं झालं आहे, तेव्हापासून मी पाहत आहे की यात्रा रेग्युलर चालते आणि एक महिन्यापर्यंत राहते. पुष्कळ हे जानेवारी महिन्यात चालू होऊन जाते.
कधी असते साधारण, कधी सुरुवात होते या यात्रेला?
जाने जानेवारी महिन्यात सुरू होते, म्हणजे हर्रास वगैरे होते, इथं दुकानं वगैरे लागते.
हां हां,
त्याच्यानंतर मग हे सुरू होते. तर डी जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत राहते.
गर्दी असते का यात्रेला?
खूप गर्दी राहते. म्हणजे असे लोक तीन तीन चार चार दिवस राहते इथं.
अच्छा
म्हणजे असं ब कोणी कोणी बैलबंडीनं पण येते, कोणी गाड्या घेऊन येते आपल्या आपल्या परीनं. पण पुष्कळ लोकांचं आहे ना, एक कुळदैवतसुद्धा आहे आजूबाजूच्या गावाचे लोक.
बरं,
पण मस्त आनंद वाटते. एक महिना असं वाटते की बा काहीतरी आपला विशेष म्हणजे हा चालू आहे.
चालू आहे.
Bahiram ही यात्रा जवळपास एक दीड महिना चालते आणि विदर्भातली सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे आणि सर्वात लांब चालणारी यात्रा म्हणजे बहिरमबाची यात्रा. बहिरमबाच्या यात्रेचं विशेष महत्त्व असं आहे की पहिले गवळी समाज आजूबाजूला राहत होता आणि गवळी समाज हा लोणी एक एक किलो दोन दोन किलो लोणी आणत होता आणि शेंदुरामध्ये ल ल भिजवून त्याला बहिरमबुवाला लावत होता आणि तो बहिरमबुवा लहानाचा मोठा झाला. असं आख्यायिका आहे की सुपारी एवढा बहिरमबुवा होता आणि तो वाढत वाढत मोठा झाला. मोठा झाल्यानंतर इतका मोठा झाला की त्याच्या खोळा पडायला लागल्या आणि ते खोळा पडायचं कारण म्हणजे जे लोणी असते, लोणी लोणी आणि शेंदूर, त्याच्यात तो bahiram baba झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं पहिले बकरी, कोंबड्या याची आहुती देत होते, परंतु गाडगे महाराजांनी ती प्रथा बंद केली ना. आता या पायरीवरून असा लोट जात होता, रक्ताचा लोट वाहत होता, परंतु हे प्रथा गाडगे महाराजांनी बंद केली आणि आता तिथं बकरीची बळी वगैरे काही देत नाही. परंतु एक विशेषता आहे की हे ही यात्रा जी आहे ही खाण्यापिण्यासाठी प्रसिद्ध आहे. मटण हंडीचं मटण म्हणून प्रसिद्ध आहे आणि ते मटणचं हंडीचं मटण खाण्याकरता इथून विदर्भातले लोक स्पेशल गाड्या घेऊन आणि रावट्या स्थापन करून पार्ट्या तयार करतात.
हे मंदिर आपण जरी bahiram baba म्हटलं तरी एक शिवाचा अवतार समजल्या जातं. महादेवाचे जे भक्त आहेत ते या ठिकाणी येत असतात दर्शनाकरिता.
मोठे मोठे इथे कुंड आहे, त्याला मनकर्णा नाव दिलेलं आहे, काशी तलाव म्हणून नाव दिलेलं आहे, भांडे तलाव आहे. तर त्याच्यातून आमचे वडील वगैरे सांगत होते की तिथून भांडे निघत होते बा, म्हणजे स्वयंपाक करायला वगैरे.
अच्छा,
तर मग स्वयंपाक झाल्याच्या नंतर आपण तिथं शिरून देत होते, असं आमचे वडील सांगत होते. मी तर पाहिलं नाही म्हणा भांडे वगैरे निघताना, पण आमच्या वडिलांनी सांगितलं आहे का भांडे वगैरे निघत होते.
मान्यता आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे पार्किंगची व्यवस्था आहे वरती मंदिराला लागूनच अगदी. या ठिकाणी आपण आपले वाहने विनाश विनाशुल्क म्हणजे फ्रीमध्ये पार्किंग अवेलेबल आहे. अगदी मंदिराला लागून हे मंदिर आणि मंदिराला लागून असलेली ही पार्किंग. तर बघा मित्रांनो, हा आहे भांडे तलावाकडे जाण्याचा रस्ता, ज्याचा उल्लेख आपल्या व्हिडिओमध्ये आलेला आहे. तर हाच आहे तो भांडे तलाव. बघा इकडे आता सध्या जाणे येणे बंद आहे, कोणी जाऊ नये या तलावामध्ये, त्यासाठी इथे एक बोर्ड लावलेला आहे सूचना म्हणून. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.